नमस्कार बहिणींनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे तिसऱ्या हप्त्याचे पैसे येणार होते तर पंधरा तारखेपासून जे पैसे येणार येणार होते ते काल एकोणीस तारखेला संध्याकाळी चार वाजता येणे चालू झालेले आहेत. तर पंधरा तारखेपासूनच खरं तर पैसे येणं चालू झाले आहेत. काल काही काही महिलांच्या अकाउंटवर थोड्याफार प्रमाणात महिलांच्या अकाउंट, लक्षात घ्या, थोडंफार प्रमाण महिलांच्या अकाउंटवर पैसे जमा होणे चालू झाले होते. पण काल एकोणीस तारखेला संध्याकाळी चार वाजता जे पैसे जमा होणार होते ते पण खूप कमी प्रमाण प्रमाणात महिलांच्या अकाउंटवर जमा झालेले आहेत. याची कारणे काय असू शकतात त्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कारणे शोधणार आहेत. आपल्या फॉर्ममध्ये काय चूक तर झाली नाही ना भरण्याची, आपला फॉर्म पुन्हा परत तपासला तर जाऊ शकतो का नाही जाऊ शकत. तर आपण पाठीमागील व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आपला फॉर्म पुन्हा एकदा तपासला जाऊ शकतो. तर ह्या व्हिडिओमध्ये पण आपल्याला लाईव्ह दाखवणार आहे की आपला फॉर्म पुन्हा तपासला जाऊ शकतो का नाही जाऊ शकत. तर व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा पहा तुम्हाला व्हिडिओ पाहिल्यानंतर कारणे काय आहेत ते नक्की समजून जाईल. तुमचे पैसे का आले नाहीत आणि त्याची कारणे काय असू शकतात हे थोडक्यात तुम्हाला समजून जाईल. व्हिडिओला लाईक नाही केले तर चालेल, व्हिडिओला चॅनल सबस्क्राईब नाही केले तर चालेल, पण जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण की ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाणं खूप महत्त्वाचं आहे. तर पहिली गोष्ट अशी आहे की ज्या ज्या महिलांनी, लक्षात घ्या, पैसे न येण्याचे कारण काय, पहिले दोन हप्ते तीन हजाराचे दोन हप्ते खूप साऱ्या महिलांना देण्यात आलेले आहेत. तर त्यावेळेस जास्त काही चेक करण्यात आलेलं नव्हतं. खूप साऱ्या महिलांनी जॉईंट अकाउंट दिले होते. जॉईंट अकाउंटवर डीबीटीचे पैसे जमा होत नाहीत. लक्षात घ्या, पहिला हप्ता जरी जमा झाला असला तरी दुसरा हप्ता किंबहुना तिसरा हप्ता तुमचा जॉईंट अकाउंटवर जमा होणार नाही. ज्यांचे ज्यांचे जॉईंट अकाउंट दिले आहेत त्यांनी स्वतःचे अकाउंट काढा, स्वतःच्या नावाने महिला बहीण बहिणींनी अकाउंट काढा आणि ते अकाउंट त्याला लिंक करून घ्या. शक्यतो इंडियन पोस्ट बँकेचे अकाउंट काढा, ते ऑटोमॅटिकली लिंक होते तुमच्या आधार सीडिंगशी. पहिली गोष्ट ही लक्षात घ्या. दुसरी गोष्ट अशी की खूप साऱ्या महिलांनी फॉर्म भरताना काही चुका केल्या आहेत. आपले जे डॉक्युमेंट आहेत ते चुकीच्या पद्धतीने अपलोड केले किंबहुना चुकीचे डॉक्युमेंट अपलोड केले आहेत. तर आता खूप साऱ्या महिलांच्या लक्षात पण आले असेल की मी चुकीचा डॉक्युमेंट अपलोड केलं आहे, माझा फॉर्म अप्रूव्ह झाला आहे, पण आता पैसे तर मला येत आहेत, पण आता पुढे पैसे चालू राहतील का नाही राहत हे पण खूप महिलांच्या मनामध्ये शंका आहे. खूप साऱ्या महिलांनी चुकीचे डॉक्युमेंट अपलोड केले. काही काही महिना जो महिला ज्या जॉबवर आहेत, इन्कम काही टॅक्स पण भरत आहेत, त्यांना पण पहिल्या दोन टप्प्याचे पैसे भेटलेले आहेत. तर अशा महिलांना पुढे तिसऱ्या टप्प्यात पैसे भेटणार का नाही भेटणार, तर पुन्हा फॉर्म चेक होणार का नाही होणार हे पण आपण व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. तुम्ही तुम्हाला लाईव्ह दाखवतो मी.
आपल्या सेंटरवर काय फॉर्म भरलेले आहेत, खूप प्रमाणात आपण पण या योजनेचे फॉर्म भरले आहेत. तर या फॉर्ममध्ये अजून फॉर्म पेंडिंग आहेत, लक्षात घ्या. फॉर्म जरी अप्रूव्ह झाले तर पूर्णपणे अप्रूव्ह झालेले नाहीत फॉर्म तुमचं, अजून तुमचं फॉर्म पेंडिंग आहे तेच तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करा. पाठीमागं मी व्हिडिओमध्ये सांगितलं तर कमेंटमध्ये लोक खूप बोलले आपल्याला की फॉर्म आता अप्रूव्ह झाले, दोन करोड फॉर्म अप्रूव्ह झाले, पुन्हा फॉर्म चेक होतात का? तर फॉर्म पुन्हा चेक होणार, <clears throat> याचं कारण पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगतो. तर या ठिकाणी बघा, एक फॉर्म आपण ओपन केलेले, या ठिकाणी डिस्ट्रिक्ट लेवलला अप्रूव्ह आहे फॉर्म, पण विलेज लेवलला पेंडिंग आहे. म्हणजे फॉर्म अजून तुमचं चेकिंग होणं बाकी आहे, फॉर्म अजून तुमचं तपासणी बाकी आहे बाकी आहे. एक स्टेजला अजून फॉर्म तुमचा अप्रूव्ह झालाच नाही, तर लक्षात घ्या इथं पण तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो आणि इथे रिजेक्ट झाल्यानंतर तुम्ही या योजनेतून बाहेर पडू शकता. ही पण गोष्ट लक्षात घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर ज्यांनी ज्यांनी चुकीच्या पद्धतीने फॉर्म भरलेले आहेत त्यांचे फॉर्म पुढे भविष्यात रिजेक्ट होऊ शकतात. या टप्प्याला नाही झाले तर पुढच्या टप्प्याला रिजेक्ट होऊ शकतात. त्यासाठी जे डॉक्युमेंट आपण चुकीचे दिले आहेत त्या ठिकाणी नवीन डॉक्युमेंट अपलोड करा. चेक झाले तर ज्यांना चुकीचे डॉक्युमेंट आहेत त्यांनी कृपा करून काही योजनेचा लाभ घेण्याचा प्रयत्न प्रयत्न करू नका. सरकार काही आपल्याला असेच पैसे थोडेच देणार आहे ना, लक्षात घेण्याची गोष्ट आहे. तर ज्यांचे ज्यांचे पैसे आले नाहीत त्या सर्व माता भगिनींना लवकरात लवकर पैसे यावे आणि ज्या माता भगिनींना खरंच खरंच या योजनेची गरज आहे, याचा योजनेचा लाभ भेटावा, अशा माता भगिनींना अजून पैसे भेटलेले नाहीत. तर ही पण खूप चिंताजनक गोष्ट आहे. सरकारला माझी एक विनंती राहील की ज्या ज्या माता भगिनींना खरंच या योजनेची गरज आहे आणि खरंच त्यांना योजनेचा लाभ भेटावा अशांना कृपा कृपा करून सर्वप्रथम लाभ देण्याचा प्रयत्न करावा. विविध व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि शक्य असेल तर लाईक पण करा. धन्यवाद.